Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
पांडवदेवी गोवर्धनपुजा यांच्या बघण्यासाठी गेलेल्या एका अल्पवयीन मुलीवर अठ्ठावीस वरर्षीर आरोपीने केला विनयभंग. मारेगाव पोलीस स्टेशनमध्ये आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. पांडवदेवी येथे दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी गोवर्धनपूजा यात्रा महोत्सव बघण्यासाठी गेलेल्या खैरगाव भेदी येथील मुली गेल्या होत्या. यात्रेतील सोबत असलेल्या मैत्रिणी दुपारी चार वाजताचे दरम्यान यात्रेतील गर्दीमध्ये वेगवेगळ्या झाल्या. त्यामधील दोन मैत्रिणी या एकत्र होत्या. त्यातील पीडित अल्पवयीन मुलगी ही बाकीच्या मैत्रिणाला यात्रेत शोधत मंदिराच्या पानवठ्याकडे गेली असताना तेव्हा आरोपी कैलास सूर्यभान आत्राम वय अठ्ठावीस वर्षे राहणार आवळगाव तालुका मारेगाव हा आलळगाव ते जळका जाणाऱ्या डांबर रोडचे कडेला उभा होता. त्याने पीडित चौदा वर्षीय मुलीचा हात पकडून चुपचाप राहा असे म्हणत माझ्यासोबत तिकडे चल असे म्हणत पाण्याच्या टाकी समोरील जंगलाकडे ओढत घेऊन जाऊन आरोपीने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तो पळून गेला. तेव्हा पीडित मुलगी ही खूप घाबरली व ती निवस्त्र आपल्या मैत्रिणीला आवाज देत ओरडत होती. तेव्हा मुलीचे काका यांना दिसली असता त्यांनी काही महिलांकडून पीडित मुलीला कपडे घेऊन नंतर मारेगाव पोलीस येथे येऊन आरोपी विरुद्ध रिपोर्ट दिला. सदर गुन्ह्यातील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तातडीने उपविभागीय अधिकारी वणी सुरेश दळवे व मारेगाव पीएसआय सुळे पोहोचून घटनास्थळी जाऊन पाहणी केली व सदर घटनेचा पुढील मारेगाव पोलीस करीत आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत सह मारेगाव प्रतिनिधी विधा बोंडे.